नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपला हरभरा हे पीक फुलं अवस्था या ठिकाणी सुरू होत असेल तर आपल्याला कशा प्रकारे फवारणी नियोजन करायचं आहे ते आपण बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपण यावर्षी फुले विश्वराज बघू शकता, ही व्हरायटी या ठिकाणी पेरलेली आहे. ही समोर दिसत असलेली व्हरायटी आपली जॉकी ब्याण्णव अठरा आहे आणि हिला आता फुलधारणा सुरू झालेली आहे. यावर्षी आपण तीन व्हरायटीची लागवड केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या अवस्थेमध्ये फुलांची सुरुवात जर झालेली असेल तर या ठिकाणी आपल्याला कोणती फवारणी करायची आहे ते आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी काळीनाशक, बुरशीनाशक व टॉनिकचा देखील वापर आपण करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, चांगल्यापैकी जर आपली वाढ झालेली असेल आणि फुलाची सुरुवात झालेली असेल तर आपण त्या ठिकाणी कशा प्रकारे फवारणी करू शकतो. त्यामध्ये आपण बारा एकसष्ट झिरोचा वापर करणार आहोत. आणि तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा हरभरा या पिकाची या अवस्थेमध्ये वाढ ही कमी झालेली असेल तर आपण त्या ठिकाणी चोवीस चोवीस झिरोचा देखील वापर करू शकतो किंवा अठ्ठावीस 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 झिरोचा देखील आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, योग्य वाढ असेल तर आपण बारा एकसष्ट झिरोचा वापर करा आणि कमी वाढ असेल तर आपण त्या ठिकाणी अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो किंवा चोवीस चोवीस झिरोचा या ठिकाणी वापर करू शकता. शंभर ग्रॅम आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर आपण त्यासोबत एक अळीनाशक घेऊ शकतो. अळीनाशकामध्ये आपण इमामॅक्टिन वापरलेलं असेल तर आपण बॅराझाईडचा वापर करू शकतो किंवा बॅराझाईड वापरलेला असेल तर ॲम्प्लिगोचा वापर करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपण कोराजिनचा देखील वापर करू शकतो. जे आपल्याला योग्य वाटेल ते अळीनाशक आपण या ठिकाणी घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला बुरशीनाशकामध्ये चांगलं बुरशीनाशक घेणं आवश्यक आहे. त्यामध्ये आपण साफ बुरशीनाशकापासून सुरुवात करू शकतो. साफ वापरलेला असेल तर रोको घेऊ शकतो. रोको बुरशीनाशक वापरलेलं असेल तर आपण त्या ठिकाणी एलिएट किंवा टिल्ट हे बुरशीनाशक या ठिकाणी घेऊ शकतो. बुरशीनाशकामध्ये आपल्याला वेगवेगळे पर्याय आहेत, त्यापैकी आपल्याला जे योग्य वाटेल ते आपण या ठिकाणी घेऊ शकतो. जास्त जर बुरशीचा प्रादुर्भाव असेल तर आपण एलिएट किंवा टिल्टचा वापर करणं आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे नियोजन आपल्याला करायचं आहे. आणि आता फुलधारणा जर चांगली असेल, पाच दहा टक्के फुलं असतील तर आपण पाणी नियोजनाची आवश्यकता असेल तर पाणी नियोजन देखील अगोदर करून नंतर फवारणी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, भर फुलामध्ये पाणी देणं टाळा आणि जर पाणी दिलं तर आपली निश्चितच फुलगळ त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे योग्य वेळीच पाणी नियोजन करणं आवश्यक आहे. घाटे अवस्थेमध्ये आपल्याला डायरेक्ट पाणी दिलं तर निश्चितच आपल्याला त्या ठिकाणी फायदा होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण फवारणी नियोजन करू शकता. आता बघू शकता या ठिकाणी आपण दप्तरीची जे देखील लागवड केलेली आहे, फुले विश्वराजचे देखील केलेले आहे आणि जॉकी ब्याण्णव अठरा या तीन व्हरायटी आपण या ठिकाणी लागवड केलेल्या आहेत. त्यामुळं आता याचं नियोजन आपल्याला कशा प्रकारे करता येईल हे देखील बघणार आहोत.